नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी त्रिमूर्ती अग्रो नारायणगावमधून आपला Shubham Kale आपल्याशी आज संवाद साधत आहे. संवाद साधण्याचे कारणही तितकेच महत्त्वाचे आहे की गेले काही दिवसांमध्ये केळी या पिकाची लागवड खूप मोठ्या प्रमाणात वाढत चालली आहे आणि या वाढत्या लागवडीमध्ये खूप सारे नवनवीन शेतकऱ्यांचा यामध्ये सहभाग आहे की जे केळी या पिकाची लागवड करत आहे, परंतु त्यांना सुरुवातीच्या काळात काही मोठ्या समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. त्यातली सर्वात मोठी समस्या म्हणजे केळी या पिकामध्ये येणारा बॅक्टेरियल सॉफ्ट रॉट, त्याला कलर रॉट किंवा Erwinia Rot किंवा सॉफ्ट रॉट अशा वेगवेगळ्या नावाने वेगवेगळ्या भागामध्ये ओळखले जाते. तर हा रोग येण्यामागचं मुख्य कारण असं आहे की जर विचार केला तर इरविनिया कॅरेटोरा या जीवाणूजन्य कॉझल ऑर्गॅनिझममुळे हा रोग तयार होतो. या रोग येण्यामागची कारणं अशी आहेत की जमिनीमध्ये जर जास्त काळ ओलावा टिकून राहिला किंवा जर सतत सं सतत ऊन पावसाचे खेळ चालू राहिले, पोंग्यामध्ये पाणी साचून राहिलं तर हा रोग जास्त बळावतो. आणि लागवडीनंतर सुरुवातीच्या काळामध्ये जर विचार केला तर जो काही आपला कंद असतो आणि सिडोस्टेम असतो त्यातला म मधला भाग पोंग्यात पाणी जाऊन पूर्णपणे सडून जाऊन केळी या रोप रोपाची केळीच्या रोपाची पूर्णपणे मर होते. तर सुरुवातीच्या काळामध्ये जर विचार केला तर एक चाळीस पन्नास टक्क्यापर्यंत आपल्या केळी रोपांची मर होऊ शकते. त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी खूप गांभीर्याने या रोगाकडे बघितले पाहिजे. हा रोग कंट्रोल कसा करायचा तर त्यामध्ये मी सांगेल की एक कॉम्बिनेशन सांगेल. एक लागवडीनंतर तीन ते चार दिवसामध्ये आपल्याला पहिली आळवणी घ्यायची आहे की दोनशे लिटर सा पाण्यासाठी पाचशे ग्रॅम ब्ल्यू कॉपर प्लस आपल्याला त्यामध्ये साठ ग्रॅम घ्यायचं स्ट्रेप्टोसायक्लिन प्लस दोन किलो ब्लिचिंग पावडर, जी की आपल्याला हार्डवेअर दुकानामध्ये सहज उपलब्ध होते. की या याची आपल्याला एक प्रति झाड साधारणतः एक दीडशे मिलीपर्यंत आपल्याला आळवणी करायची आहे आणि आळवणी केल्यानंतर आपल्याला एक प्रिव्हेंटिव्ह मेजर म्हणून याचा चांगला कंट्रोल मिळून जाईल. धन्यवाद.